सुस्वागतम. आज येथे अतिशय सुंदर आणि अविस्मरणीय दिवस आहे गुजर आणि गावंड कुटुंबियांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी. आज आपल्या रुपालीताई आणि आकाश यांचा हळदी कारण हळदी आणि संगीत समारंभ यासाठी तुम्हा सर्वांची उपस्थिती इथे लाभलेली आहे. तुम्हा सर्वांचे या दोन्ही कुटुंबियांच्या वतीने मी स्वागत करतोय. थोड्याच वेळात आपण या अविस्मरणीय अशा कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हा आलेल्या सर्व मान्यवरांचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, सगळे सोयरे सर्वांचेच मी या दोन्ही कुटुंबियांच्या वतीने स्वागत करतोय. अर्थातच आपल्या हिंदू संस्कृतीत सोळा संस्कार आहेत. हिंदू संस्कृतीत सोळा संस्कार आहेत आणि पंधरावा संस्कार म्हणजेच लग्न, लग्नगाठ असं म्हटलं जातं. आणि हा आपल्या हिंदू संस्कृ संस्कृतीतील अतिशय सुंदर असा हा संस्कार आहे असं मानले जातात. आणि हा पंधरावा संस्कार म्हणजे लग्नगाठ सोहळा. आणि या लग्नगाठमध्ये अर्थातच हे कार्यक्रम म्हणजे संगीत समारंभ, मेहंदी कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम अशा कार्य विविध कार्यक्रमाने नटलेला हा संस्कार म्हणजे लग्नगाठ. आणि तुम्हा सर्वांचे इथेच उपस्थिती लाभलेली आहे. तुम्हा सर्वांचे दोन्ही कुटुंबियांच्या वतीने, गावंड कुटुंबीय आणि गुजर कुटुंबियांच्या वतीने पुनश्च एकदा मी स्वरूप सावंत तुमच्या सहर्ष स्वागत करतोय.
तुम जो आए जिंदगी में बात बन गई, इश्क मजहब इश्क मेरी जात बन गई.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
तुम जो आए जिंदगी में बात बन गई, सपने मेरे चाहतों के सपने मेरे चाहतों के कहते हो अब गई, दिन है सोना और चांदी रात बन गई.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे आणि डान्स झाला पाहिजे. इथे डान्स केला तरी चालेल, नंतर आहे इथे केला तरी चालेल.
ओ, तुम जो आए जिंदगी में बात बन गई.
ते ना जवळ मी जरा बसायला सांगतो, बसून घ्या, तुमचा दिवस आहे. जरा परत एकदा माझ्यातर्फे जरा यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. प्राची रेडी आहे? ओके, यांच्या समवेत आपण डान्स घेऊन येतोय. पहिला प्राचीसाठी जरा जोरदार टाळ्या.
लुक छुप ना जाओ जी, मन दीद कराओ जी, अरे क्यों तरसावे हो, मन सकल दिखाओ जी, हर शरारत सब।
जरा जोरदार टाळ्या. बघा यांचे स्माईल, यांचे स्माईल साठी जरा जोरदार टाळ्या. आणि मी काही यांना प्रश्न विचारू का? एक दोन तीन प्रश्न, फक्त दोन तीन प्रश्न, कारण मला विचारावेसे वाटतात, कारण माझ्या लग्नाच्या वेळी पण काही माझ्यावर विचारलेले असे मित्र होते काही, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. काय यांच्या मनात विचार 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 असं काहीतरी येतं. सो चला, लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज तुमचं? मॅरेज आहे की arrange marriage? Love marriage. Love marriage आहे, लक्षात ठेवा, म्हणून तर आनंद आहे. ओके, हा चला, मी काही प्रश्न विचारणार आहे, त्यांची उत्तरं त्यांना त्यांना खरी खरी द्यायची आणि सगळ्यांना उत्सुकता असेल या प्रश्नाची. बघा, सगळ्यात आधी प्रपोज कोणी कोणाला मारलो? सांगा सांगा, आता काय झालं, नवीन नवीन सुरुवात करतोय आयुष्याची, बरोबर ना? सांगा, तिला विचार. चला यांना विचार, कोणी प्रपोज मारलं पहिलं? कोणीच प्रपोज कोणाला मारलं नाही, म्हणजे वाटतं ब्रह्मदेवच मध्ये आला यांच्या. ओके चला ठीक आहे. चला, सगळ्यात आधी I love you कोणी कोणा म्हटलं? मीच बोललो. आता या I love you I love you बोलण्याची किती मोठी कठोर शिक्षा वीस तारखेपासून भेटणार आहे तुम्हाला माहिती आहे? ओके ठीक आहे. चला, सगळ्यात जास्त रागावतं कोण? यांनी उत्तर दिलं आकाश. मला अजिबात या उत्तर पटलेलं नाहीये, कारण काय हो, कसं रागवणार? बघा ना, स्वीट किती स्माइल आहे. ऑडियन्स कोणाला वाटतं यांच्या दोघांमध्ये कोण कोणावर जास्त रागवत असेल हो? हे चेहरा मागे काहीतरी वेगळं सत्य दडलंय वाटतं. चला, रागवल्यावर रागवल्यावर सगळ्यात आधी सॉरी कोण बोलतो? याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. ऑब्वियस. हा, सगळ्यात आधी सॉरी हे बोलतात, बरोबर आहे. बिचाऱ्यांची स्माइल पाहण्यासाठी आम्ही तरसतो, ते या किती तरसत असतील. चला ओके, सगळ्यात जास्त असं म्हणजे आता तर माहिती पडलं असेल ना एवढ्या दिवसात. सो सगळ्यात जास्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कोण असतं? अरे बापरे, कधी यांचं व्हॉट्सअप चेक केलंय का? वीस तारखेपासून रोज व्हॉट्सअप चेक करायचं. ओके चला, जरा जोरदार टाळ्या स्वीट कपल.
ਮੁੰਡਾ ਥੋੜਾ ਆਫ ਬੀਟ ਹੈ, ਪਰ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਵੀਟ ਹੈ। ਮੁੰਡਾ ਥੋੜਾ ਆਫ ਬੀਟ ਹੈ, ਪਰ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਵੀਟ ਹੈ। ढोंगी सा ये बड़ा ढीठ है, वायरल हो गया ये ट्वीट।
फूल फूल गर्मी में कूल, तू बड़ी तेज कटारी है. शगन तेरी की लगन तेरी की हमने कर दी तैयारी है.
नचते हैं सारे मिल के आज.
छन छन नन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखन नन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग. काळी बिल्ली काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटा ना कधी.
पैसे बिना से न साकी से, पैसे बिना से न साकी से, न पैमाने से दिल बहलता है मेरा आपके आ जाने से.
नैनों से मेरे नैना लड़ा, थोड़ी जरा चश्मा हटा, नैनों से मेरे नैना लड़ा.
मैं ख्वाबों की शहजादी, मैं हूँ हर दिल पे छाई, बादल है मेरे सर पे, बिजली मेरी अंगड़ाई, बिजली गिराई, मैं हूँ आई, बिजली गिराई, मैं हूँ आई. कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई.
झूठ बोले कौवा काटे मध्ये प्रश्न विचारतो, बायकोवर प्रेम करता की नाही?
डबल टिबल.
डबल टिबल प्रेम करता. माझा गेम असा होता, झूठ बोले कौवा काटे म्हणजे खोटं उत्तर द्यायचे, म्हणजे डबल टिबल प्रेम करतात. आता तुम्हीच विचार करा बाबा का. अच्छा, व्हेरी गुड. जरा जोरदार टाळ्या वाजवा खरंच. अच्छा, हो हो रावी, तुझ्यावर प्रेम करतात बाबा, दिसलं हा का? चला, हा, शेजारणीशी भांडायला आवडतं का हो? नाही, म्हणजे या नक्की शेजारणीशी भांडत असतील.
तुला इंग्लिशमध्ये बोललेलं कळत नाही का? मराठीत बोलू. I love you.
आता आता याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, मोठ्याने.
I love you too.
अरे काय सोडून सोडून बोलतोय यार, तुमचीच बायको होणार आहे. अरे काय मोठ्याने बोला जरा, मोठ्याने.
I love you too.
अरे बापरे, अजून मोठ्याने.
I love you too.
हा हा, पुढे. हा हा, चालेल चालेल.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. माझ्या आली झाली उतळ भावना, राहू आता चल कपल होऊन. अग मनात माझ्या आली झाली उतळ भावना, यालोन राहू आता चल कपल होऊन. तरी कोणी लक्झरी गाडीत आलोया ग होऊन, तरी कोणी लक्झरी गाडीत आलोया ग होऊन. आली ग नाया, आली ग नाया, आली ग नाया.
सांबार सांबार. हा या दोघी जणी इकडे या. मस्तपैकी खणखणीत उखाणा घ्या, असं सोडणार नाही. उखाणा घ्या, या या इकडे. मी सांगू? नाही उखाणा घेणार मी सांगू, माझ्या पाठवून घ्या. चला. नाही नाही नाही, चांगलं सांग. अरे किती दहशत माझी, वाव. तुम्ही घ्या मग, चला. मी चांगलं उखाणा सांगतो मस्तपैकी. जिन्यावर सात मजली जिना,
मजली जिना,
हा माईक चावत नाही.
सात मजली जिना,
सात मजली जिना, त्यावर चढला भुंगा.
त्यावर चढला भुंगा.
तुमच्या आव्हानचं नाव? दीपक. हा दीपकराव. दीपकरावांचं नाव घेते.
दीपकरावांचं नाव घेते.
टांगटिंग तिघा, टांगटिंग तिघा.
टांगती तिघा टांगती.
चला बसा आता. तुम्ही पण घेताय होता ना की मी सांगू चांगलासा? हा या इकडे. केली बटाट्याची भाजी,
केली बटाट्याची भाजी,
त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
खोबरं टाकलं किसून किसून.
अहोंचं नाव अभिषेक. अभिषेक राव गेले रुसून
अभिषेकराव गेले रुसून.
आणि कुत्रा गेला चाटून पुसून. नाही घेणार मला माहिती आहे, बसू शकता. बोलायचं कोणत्या पिक्चरातला बोलणार आहेस? हा बोल.
पुष्पा झुकेगा नहीं साला.
झुकेगा नाही साला, हात करून दाखव ना जरा. बोल बोल, मम्मी पप्पांना बोल, झुकेगा नाही साला.
पुष्पा झुकेगा नहीं साला.
एवढा गोड आणि हसरा पुष्पा पहिल्यांदा बघितला. चला हा का
दिल धड़काए और सीटी बजाए,
रावी मध्ये करायचं रावी इथे इथे.
ओ करके इशारे, ओ लड़की, ओ लड़की, ओ लड़की आंख मारे, आंख मारे, ओ लड़की आंख मारे, आंख मारे.
बिन पूछे मेरा नाम और पता रस्मों के रख के परे। चार कदम बस चार कदम चल दो ना साथ मेरे।
टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज, या क्षणी तरी टाळ्या झाल्या पाहिजे.
बिन कुछ कहे बिन कुछ सुने हाथों में हाथ लिए। चार कदम बस चार कदम चल दो ना साथ मेरे। बिन कुछ कहे बिन कुछ सुने हाथों में हाथ लिए। चार कदम बस चार कदम चल दो ना साथ।
उजड़ा जालिम नजर हटा ले, मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले, बर्बाद हो रहे हैं जी, बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले, मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले, बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले। हो मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा.
कजरा रे कजरा रे कजरा रे कजरा रे कजरा रे।
सजली ही नवरी बाई नवरोबासाठी ग, गाली हळदीचा लेपा दिसते किती गोड ग. आई बाबांची लाडकी सासरला जाईल ग, सुखी रहा दिल्या घरी तू रडू नको बाई ग. येणार नवऱ्याची स्वारी घेऊन मर्दानी थाट, लाडकीला घेऊन जाईल घोड्यावर तो ग थेट. सखे तुझी आठवण येईल ग हो हळदी अंगाला.
ओ सो तो एक बार जागो तो एक बार जब तेरी आंखों में झांकू तो एक बार, छू ले तो एक बार, छेड़ तो एक बार, बालों से मेरे तो खेले तो एक बार, धीरे से उठी दबाए तो एक बार, से मिलने आ जाओ क्या
<laughs>
हॅलो, नमस्कार. मी सेक्सॉलॉजिस्ट डॉक्टर पुरुषोत्तम गावंड. माझ्या मुलीचा हळदी समारंभ झाला झाला म्हणजे चालू आहे आणि त्या कार्यक्रमाचं सुरुवात निवेदन, सूत्रसंचालन आणि आदेश बांदेकरांचा होम मिनिस्टर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आणि त्यांच्या मिसेसने सादर केला. त्यांच्या मिसेसचं त्यांना मिळणारं सहकार्य हे जणू काही त्यांच्या जीवनामध्ये लक्ष्मीचा आगमन झालंय आणि खरोखर त्यांच्या आशीर्वादाने माझ्या मुलीचाही पुढचा सुखाचा संसार व्हावा याप्रमाणे त्यांनी आज हा हळदी समारंभ गाजवला. आणि आमचा प्रत्येक नातेवाईक, आमचे मित्रमंडळी ह्या कपलवर अर्थात ह्या कुटुंबावर, ह्या जोडीवर खुश आहेत आणि त्या प्रत्येकाने ह्या जोडीचं अभिनंदन केलंय, आभार मानलेत. आणि खरोखर जेवढं उत्कृष्ट सूत्रसंचालन आम्ही फक्त टीव्हीवर बघतो, देव करो यांचे टीव्हीवरचे दिवस जास्तीत जास्त वाढावेत, हे मोठे बनावेत आणि यांच्या जीवनाला नवीन जी सुरुवात झालेली आहे ती खरोखर अगदी सुरळीत पुढे चालावी, त्यांची प्रगती उत्तम व्हावी.